लाईक, कमेंट, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करा.
आज केलेली चांगली गुंतवणूक आपले भविष्य समृद्ध व सुरक्षित करते. Oranges Growth Finserv LLP Saoner. Investment plans, financial consulting, finance, share market व रिअल इस्टेट कन्सल्टिंगचे सावनेर क्षेत्रातील एकमात्र स्थान. अधिक मदतीकरिता ऑरेंजेस ग्रोथ फिन्सर्व LLP Saoner ब्रांचला संपर्क करा.
निषेधाबाबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हा मार्च निघालेला आहे. त्यांच्या जाहीर निषेधाबाबत हा मार्च काढण्यात आलेला आहे. कशासाठी हा मोर्चा काढण्यात येत आहे?
अमित शहानी जे संसदेमध्ये जे वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्याचा निषेध म्हणून आणि त्यांना राजीनामा मागायचा आहे, कारण की हे बोलणं योग्य नाही आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारत देशाला सुंदरसं संविधान दिलेलं आहे, 395 कलमाचं जे संविधान दिलेलं आहे, त्या संविधानाचा अपमान झालेला आहे. त्यासाठी अमित शहाजींनी भारत देशाची माफी मागून सर यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे, एवढं ज्या प्रसंगी सांगू शकतो.
कशासाठी हा मार्च काढण्यात आलेला आहे, निषेध मोर्चा?
बाबासाहेब आंबेडकराचं जे हे झालेलं आहे, उल्लंघन झालेलं आहे, बाबासाहेबाचा जो अपमान झालेला आहे, त्याबद्दल ह्या मोर्चा काढण्यात आलेला आहे.
कशासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे?
अमित शहाच्या निषेधार्थ मोर्चा काढलेला आहे.
काय मागणी?
सर्व भीम सैनिक आहे.
काय मागणी आहे आपल्या?
त्यांचा राजीनामा पाहिजे. एक तर त्यांनी आपलं आयुष्य जे आहे पूर्ण त्यागून द्यावं राजकारणातून, एवढीच मागणी आहे आमची.
ठीक.
की बात करेगा, जो संविधान की बात करेगा.
बाबासाहेब. अमित शहाने जे आपलं जे बयान दिलं त्याबद्दल, ते बयान त्यांचं चुकीचं होतं. बाबासाहेबांच्या बद्दल त्यांना तसं बोलायचा अधिकार नाही आहे.
म्हणून काय मागणी आहे आपल्या?
आमच्या मागणी आहे की त्यांनी फक्त बाबासाहेबांचा जो अपमानजनक भाषण दिला आहे त्याच्याबद्दल माफी मागावी.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, अमित शहा मुर्दाबाद. कशाबद्दल मोर्चा काढलेला आहे?
अमित शहाच्या बद्दल मोर्चा काढला आहे. त्यांनी आमच्या बाबासाहेबांना अपमान केला आहे. त्या कारणानं आम्ही म्हणत आहे की त्याला जेल द्या, त्याला स्वर्ग पाहायचे आहे तर त्याला
त्याला स्वर्ग द्या, स्वर्ग, स्वर्ग, त्याला स्वर्ग द्या.
त्याला आम्ही नको, तो स्वर्गात जाते का नरकात जाते ते बघायचं आहे.
आम्ही ना कोणतं वाईट केलं त्याच्या तर आमचे वाईट करून राहिले ते.
गायनी.
अमित शहाने बाबासाहेबांचा जो अपमान केला त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. अमित शहाने जाहीर माफी मागावी अशी आमची सर्वांची विनंती आहे.
हो का? निवेदन देणार आहात? कुठे चालला हा मोर्चा आता?
हा मोर्चा आता या चौकामध्ये चालला, गांधी चौकामध्ये, आणि त्याच्यानंतर तहसीलदाराकडे निवेदन देऊ.
संविधान वाचवण्यासाठी आणि आपला बाबासाहेबांचा अपमान केला अमित शहानी, त्यांना गृहमंत्रीपदाचा इस्तीफा द्यायलाच हवा आणि त्यांनी दिलाच पाहिजे.
हो का? साठी मोर्चा काढण्यात आलेला आहे.
या तडीपार देशाचा गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल एकेरी भाषा वापरून त्यांना आंबेडकर आंबेडकर हे फॅशन आहे म्हटलं आणि देवाचं नाव घेतलं तर स्वर्ग, याला स्वर्गच पाहिजे तर याला कशाला तिथे गृहमंत्रीपद घेतलं? याने देवाचं नाव जपत राहाव, कशाला ते गृहमंत्रीपद सोडून द्यावं, इस्तीफा द्यावं, याचा निषेध करतो. याला
याच्यासाठी काढलेला आहे की हे जे RSSची सरकार आहे, RSSची सरकार आहे, हे गुंडेगिरीची सरकार आहे, हे जनतेचं मन भटकवासाठी, जनतेच्या मोर्चाकडे म्हणजे आपल्या मागण्या नाही मागल्या पाहिजे याच्यासाठी यांनी दरवर्षी काही नाही काही मुद्दे तयार करतात आणि जनतेचं मन भटकवासाठी हे लोक बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची छेडखानी केली आहे. याच्याबद्दल आम्ही आमच्या मागण्या घेऊन आणि आमचे प्रश्न घेऊन आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
काय कशासाठी मोर्चा काढलेला आहे?
जिकडे तिकडे आता संविधानाचा जिकडे तिकडे आपला अपमान झालेला आहे. बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केलेला आहे. त्यांच्यासाठी आम्हाला फक्त माफी पाहिजे आहे. त्यांनी आम्हाला माफी दिली पाहिजे. जे सांगितले, जे त्यांचं कथन होतं की आंबेडकर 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 हे फॅशन आहे, हे फॅशन नसून हे आमचा श्वास आहे. आज जे आम्ही इथे उभे आहोत ते आम्हाला बाबासाहेबांनी दिलेलं आहे. बायांना जगण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिलेला आहे. आमचा श्वास म्हणजे बाबासाहेब आहे. अगर बाबासाहेबांनी आम्हाला संविधान दिलं नसतं तर आज आम्ही हे इथे बाहेर निघालो नसतो. आजही आम्ही सतीच असतो आणि आजही आम्ही घरीच असतो.
मॅडम, एक मिनिट. कशासाठी मोर्चा काढलेला आहे?
हा, अमित शहाने आमच्या बाबासाहेबांचा अपमान केला.
अरे अजित पवार माफी मागो, अरे अजित पवार माफी मागो, अरे त्यांना सुरक्षित न्याय दो, अरे त्यांना सुरक्षित न्याय दो, न्याय दो, न्याय दो, न्याय दो.
आपली मागणी एकच आहे की अमित शहाने जे काही लोकसभेत वक्तव्य केलं त्याचा निषेध म्हणून आम्ही हा मोर्चा काढला आहे, हा रॅली आहे आणि त्यांनी इस्तीफा द्यावा आणि बाबासाहेबांचा अपमान करू नये.
केला या मोर्चा?
आता याच्यामध्ये जे अमित शहानी वक्तव्य केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरुद्ध आणि परभणीमध्ये जो हे झालं, त्याच्याबद्दल हा मोर्चा आहे.
निषेध केला,
कोणत्या मागण्या आहे?
मागितलीच पाहिजे.
आमच्या मागण्या अशा आहे की अमित शहानी इस्तीफा द्यावे आणि परभणी जे प्रकरण झालं त्याला न्याय मिळाला हवा सूर्यवंशीला.
कुठे चालला आता हा मोर्चा?
आता आमचा तहसीलमध्ये.
हो का? कोणाला निवेदन देणार आहे मागणी?
मागणी आता तहसीलमध्ये देतील ना.
जो संविधान की बात करेगा.
कशाबद्दल आहे हा मोर्चा?
हा मोर्चा भारतीय संविधानाला ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं संविधानाची पायमल्ली केली आहे आणि देशभर संविधान संपवण्याच्या उद्देशानं जे काही राज्यकारभार सुरू आहे त्याच्या विरोधार्थ, निषेधार्थ हा मोर्चा आहे.
आज जे काही पूर्ण देशामध्ये जो काही प्रकार घडत आहे आणि त्याच्यानंतर वेळोवेळी जो इथल्या देशातल्या OBC, SC, ST आणि NT या लोकांवर ज्या प्रकारे संविधानिक ज्या रीतीने जो हा जो इथला प्रत्येक नागरिक जो आज इथं सुखी आणि समाधानाने जो वावरत होता, हा त्यांना इथली जो सरकार आहे, इथली जी मनुवादी सरकार आहे, यांनी एक आज आमच्या देशातल्या प्रत्येक 142 जो काही पूर्ण भारत देश ज्याच्यावर आज जो चालत आहे, आज त्या संविधानाबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे आज अमित शहाजींनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल हा आमचा निषेध मोर्चा आहे.
बाबासाहेबांच्या याच्यासाठी काढलेला आहे आणि अमित शहा यांनी आपल्यावर निषेध म्हणून करण्यात आला आहे. आणि काय म्हणते अजून बोलाजी, अजी बोला ना ताई.
बाबासाहेबांचा ज्यांनी अपमान केला, संविधानाचा अपमान केला, बाबासाहेबांना फॅशन म्हटलं, बाबासाहेब फॅशन नाही आहेत, ते भारताचे शिल्पकार आहे, म्हणून त्यांनी अपमान केला, म्हणून आम्ही मोर्चा काढला.
काय नाव आपलं?
ज्योती मेश्राम.
जे ते विधान केलं आहे त्याच्या निषेधमध्ये आम्ही ही रॅली काढलेली आहे. त्यांनी माफी मागावी हीच आमची इच्छा आहे.
त्यांनी
अमित शहाच्या भाषणाविरुद्ध.
हो का? काय मागणी आहे आपली?
काय मागणी नाही, माफी मागावी त्यांनी.
हो का?
कशासाठी काढला हा मोर्चा?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपमानित शब्द अमित शहाने बोलले आहे, त्यामुळे हा मोर्चा काढलेला आहे, जाहीर निषेध करण्यात आहे. तरी पण मला असं वाटते की त्यांनी जो अमित शहानी म्हटलं आहे का आंबेडकर आंबेडकर फॅशन आहे, अरे हो, बाबासाहेबांनी आमच्यासाठी इतकं केलं आहे की आम्ही, तुम्ही म्हणता का देवाचं नाव घेतल्याने स्वर्ग प्राप्त होते, पण बाबासाहेबांमुळे आम्हाला जीवन जगण्याचा अधिकार मिळाला आहे. आमच्यासाठी हा स्वर्गच आहे, म्हणून हा आम्हाला असं वाटते.
मोर्चा
यो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संसदमध्ये अमित शहाने बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे, त्या संदर्भात हा मोर्चा निघालेला आहे.
कशाबद्दल काढलेला आहे हा मोर्चा?
हा अमित शहा यांच्या निषेधार्थ हा मोर्चा काढलेला आहे.
हा, काय मागणी आहे?
मागणी आहे की त्यांनी माफी मागितली पाहिजे किंवा राजीनामा दिला पाहिजे, खुर्ची खाली केली पाहिजे.
अरे ताकद से बोलो, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ताकद से बोलो, अरे हिम्मत से बोलो, अरे जोर से बोलो. अरे जोर से बोलो, बाबा साहब जरा जोर से बोलो, अरे हिम्मत से बोलो. बस बोल रहा है पूरा.